अटी व शर्तीनुसारच अनुज्ञप्ती परवानाधारकांनी व्यवसाय करावा अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर प्रशासनातर्फे नियमित कारवाई सुरूच आहे या व्यतिरिक्त अवैध विक्रीबाबत काही माहिती असल्यास पोलीस प्रशासनाला त्वरित कळवा नियमांचे उल्लंघन करून पैसे कमवण्याच्या नादात विनाकारण कायद्याच्या कजाट्यात का अडकू नका असे जिल्हा पोलीस अधीक्षक मुमक्का सुदर्शन म्हणाले ठरवून दिलेल्या नियमानुसार आपली दुकाने वेळेवर सुरू करा व वेळेवर बंद करा दारू पिऊन गाडी चालवू नये अशा आशयाचे फलक आपल्या दुकानांसमोर लावा राज्यातील इतर घटनांची चंद्रपूरमध्ये पुनरावृत्ती होऊ नये म्हणून नियमांचे पालन करण्यासंदर्भात ही बैठक बोलविण्यात आली आहे यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक रामोड यांनी प्रस्ताविकातून नियमांबद्दल माहिती दिली तसेच याप्रसंगी अनुज्ञप्ती

तो ये दो महीनेट्स बारेस्टोरेंट हो जो भी के आ रहा है। जब से में लेने के समझ गया है कि लोगों को फ्री में रोड पे भी पी पीना शुरू किया मैं आप लोगों का समझा बोल रहा हूँ बट मैं बोल रहा हूँ ऐसे हो गए तो उनके रेस्पॉन्सिबिलिटी हमारा भी है ठीक करने का आप लोगों का भी है आप लोगों का कैरियर रेस्पॉन्सिबिलिटी से बोलने

आता इथं असं पाहायला मिळतं की रात्री बंद झालेले असतात पण सकाळी लवकर उघडले जातात तर ती ती वेळ सुद्धा तुमच्यावर बंधनकारक आहे त्याच्या संदर्भात आता पोलीस म्हणत होते की सरपंच आपल्याला पोलीस प्रशासनाच्या अनुषंगाने जे दे निर्देश देणं अपेक्षित आहे ते देणारच आहे पण ह्या वेळा स्ट्रिक्टली पाळल्याच पाहिजेत ह्या व्यतिरिक्त जे यंत्री आहेत किंवा परवाना कक्षा आहे तिथे अंडर एज लोकांना ज्यांचं वय एकवीस वर्षापेक्षा कमी आहे अशा लोकांना मद्य वितरण करणं एक आयल्यानी विषेधार आहे की केलं गेलं नाही पाहिजे बऱ्याच वेळा ही गोष्ट पाहताना दिसत नाही